पहिला मुद्दा असा होता की काळूबाईचं हे व्रत आहे ते कधी करायचं? तर याचं उत्तर असं आहे की हे व्रत कोणत्याही महिन्याच्या मंगळवारपासून सुरू करावे. फक्त व्रत सुरू करण्याच्या आधी दिवस ठरवताना काही माता भगिनींनी ज्यांना हे व्रत करायचं आहे त्यांनी त्यांच्या अडचणीचा काळ बघूनच या व्रताचा आरंभ करावा, कारण या व्रताचा खंड पडू नये अशी आपण काळजी घ्यायला पाहिजे. यासोबतच अकरावा म्हणजेच शेवटचा मंगळवार ज्या दिवशी ज्या तारखेला असेल तो दिवस एकादशी किंवा त्यासारख्या मोठ्या उपवासाचा दिवस राहणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. दुसरा मुद्दा असा की या देवीच्या पूजेसोबतच दर मंगळवारी धावजी बाबांचा सुद्धा मान मानपान करावा का? तर असं काही नाहीये, तुम्ही फक्त उद्यापनाच्या दिवशी त्यांचा मानपान सांगितल्याप्रमाणे दिला तरी चालेल. यालाच जोडून आणि एक गोष्ट पुन्हा सांगतो, ती म्हणजे धावजी बाबांच्या नैवेद्याबद्दल, म्हणजेच ज्यांना घराच्या बाहेर नैवेद्य द्यायचा आहे अशांनी सर्वप्रथम देवीच्या नैवेद्याचे पान दाखवून.